निर्मला सीतारामन जे फायनान्स मंत्री आहेत, त्यांचे जे यजमान आहेत परकला प्रभाकरन, त्यांनीच यूट्यूबमध्ये म्हटलेलं आहे की 2024 ते 2029 ह्या पिरियडमध्ये जर नरेंद्र मोदी आले तर घटना बदलणार. हॉर्सेस माउथकडून आहे आणि त्यांची यूट्यूबवरती आल्यानंतर आता पंतप्रधान सगळ्याच सभेंमध्ये बोलतात आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले तरी ते घटना बदलू शकत नाही.
वन नेशन समान नागरिक कायदा करण्याकडे कल आहे.
त्याच्यामुळे समान नागरिक कायदा त्यांनी केला तर RSSची हिंमत नाही आहे समान नागरिक कायदा करण्याची. याचं कारण असणार आहे की मुस्लिम पर्सनल लॉ यांना घटनेच्या 25 आणि 26 कलमाप्रमाणे प्रोटेक्शन आहे. तुम्ही जबरदस्ती त्या ठिकाणी करू शकत नाही. ज्यांना कोणाला असणारा समान नागरिक कायद्याप्रमाणे वागायचे आहे त्याला कलेक्टरला किंवा इतर कुठली तरी एजन्सी येईल, त्याला ते लिहून द्यावं लागेल की मला पारंपरिक जे धार्मिक कायदे आहेत ते लागू नये, मला कॉमन सिव्हिल कोड लागावा किंवा समान नागरिक कायदा लागावा, असं त्याला लिहून दिलं. जो लिहून देणार आहे तो सगळ्यात मोठा वर्ग हा हिंदू समाजाचा राहणार.